साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग पन्नास. काय झालं आहे? तुम्ही सगळे टेन्शनमध्ये का आहे? ती म्हणाली. तिचा आवाज ऐकताच सगळ्यांनी काळजीने घेरलं. काही नाही. तू का उठली? चल तू झोपून घे. मृदुला लगेच उठल्या. तिला झोप लागल्यानंतर त्या बाहेर आल्या होत्या. त्यांना वाटलं थकल्यामुळे आता ती उठणार नाही. पण ती उठून बाहेर आली. मॉम, काय झालं आहे? ती म्हणाली. कुठे काय? काहीच नाही, त्या म्हणाल्या, पण तिला विश्वास बसला नाही. अबोली, काही झालं नाहीये. ते कार्यक्रमाची आवराआवर करून सगळेजण थकले आहे म्हणून सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहे. तू उगाच काहीही विचार करू नको. जा आणि आता झोपून घे, जीविका म्हणाली. आई, काय झालं आहे? तुम्ही सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. अबोलीला दाट शंका यायला लागली. घरात सगळ्यांना कामांना माणसं होती. घरातल्या एकालाही एकाही व्यक्तीला काहीच काम करावं लागणार नाही म्हणून भरपूर नोकर त्यांनी काम करण्यासाठी आणले होते. मग का हे सगळे थकले? यांचा चेहरा उतरला? आणि अबोली तितकी हुशार होती की ती समोरच्या व्यक्तीचा चेहरा लगेच ओळखायची. सांगितलं ना एकदा, काही झालं नाहीये. मग का एकच प्रश्न विचारते? तू फक्त आपल्या बाळाचा विचार कर. जा आणि झोपून घे. आम्ही पण झोपायला निघालो आहे, रंजना उठत म्हणाल्या. त्या अबोलीला थोडं रागावून बोलल्या. मिस्टर सहस्त्रबुद्धे कुठे आहे? ती म्हणाली तशा या सगळ्या शॉक झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. मी काय विचारलं? मिस्टर सहस्त्रबुद्धे कुठे आहे? त्यांचा फोन का लागत नाहीये? ते कुठे गेले आहे? एकामागून एक प्रश्न ती विचारू लागली. अबोली, अगं अग्नेय काहीतरी कामात अडकला आहे. त्याचा फोन येऊन गेला. तू झोपली होती म्हणून तुला माहीत नाही, अनिशा तिच्याजवळ येत म्हणाली. अशा स्थितीत तिला हे सगळं माहीत पडणं म्हणजे तिचा जीव धोक्यात घालण्यासारखं होतं. अनिशाला तिची काळजी वाटायला लागली. तशी सगळ्यांनाही तिची काळजी वाटायला लागली. खोटं बोलत आहात तुम्ही सगळे. जर मिस्टर सहस्त्रबुद्धेंना फोन करायचा असता तर आधी त्यांनी मला फोन केला असता. पण त्यांनी मला फोन केलाच नाही. एक मिनिट. मिस्टर सहस्त्रबुद्धेंना काही झालं तर नाही ना? तिच्या मनाची धाकधूक वाढली. तिला घाम फुटायला लागला. अबोली, काही काय बोलते? काही झालं नाहीये माझ्या मुलाला. तो व्यवस्थित आहे, रंजना तिच्यावर ओरडल्या. ताई, शांत व्हा. तिची स्थिती बघा, प्रमिला म्हणाल्या. पण रंजना काय करणार? आधीच मुलाच्या काळजीने त्यांचा जीव जाण्याची वेळ आली होती.
गौरव कुठे आहे? गौरव, गौरव. अबोली मोठमोठ्याने गौरवला आवाज द्यायला लागली. तिच्या प्रश्नांची उत्तरे तोच देऊ शकत होता, म्हणून ती त्याला आवाज द्यायला लागली. अबोली दी, शांत हो. तू टेन्शन घेऊ नको. सगळं ठीक आहे. आमच्यावर विश्वास नाही का तुझा? प्रिया तिचा हात पकडून म्हणाली. अबोली सैरभैर झाली होती. गौरव कुठे आहे? त्याला बोलवा. दादा कुठे आहे? सगळे कुठे आहे? माझे अग्नी कुठे आहे? ती आता भयंकर घाबरली होती. मृदुला यांनी तिला सावरलं. अबोली, तू जास्त टेन्शन घेत आहे. सगळे ठीक आहे. कोणाला काही झालं नाहीये. आम्ही असं शांत बसलो असतो का? मृदुला तिला समजावून सांगत होत्या. मॉम, तू मिस्टर सहस्त्रबुद्धेंना बोलव ना प्लीज. ती रडायला लागली. तसं मृदुला यांनी तिला जवळ घेतलं. अबोली, येईल ग तो. काळजी करू नको. काहीतरी महत्त्वाचं काम असेल, नाहीतर तो आला असता ना? प्रमिला तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. चल आता रूममध्ये आराम कर. मृदुला तिला घेऊन जायला लागल्या. नाही, जोपर्यंत मिस्टर सहस्त्रबुद्धे येत नाही तोपर्यंत मी इथेच बसून त्यांची वाट बघेन. अबोली तिथेच सोफ्यावर जाऊन बसली. अबोली, हट्ट करू नको, अनिशा म्हणाली. माझी झोप झाली आहे. तुम्ही सगळे जा झोपायला. मी मिस्टर सहस्त्रबुद्धेंची इथेच वाट बघते, ती हट्टाने म्हणाली. मृदुला यांनी अनिशाकडे बघितलं तर तिने तिला तिथेच बसू द्या असं सांगितलं. अबोली अग्नेयची वाट बघत बसली. तिची नजर दरवाजाकडे लागलेली होती. अनिशाने थोडं बाजूला जाऊन समरला कॉल केला. अग्नेय अजून सापडला नाही म्हणून तिने टेन्शनमध्ये डोक्याला हात लावला. अबोलीची स्थिती तिने समरला सांगितली. तसं तिकडे त्या तिघांनी ऐकलं. गौरवला तर रडायला यायला लागलं. ते दोघं एकमेकांचा जीव होते. दादाला काही झालं तर त्याची वहिनी जगू शकणार नव्हती. तो ओंजळीत चेहरा लपवून रडायला लागला. तसं दीपकने त्याला शांत केलं. त्याला त्याच्या बहिणीची आणि अग्नेयची काळजी वाटत होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, प्लीज लवकर घरी या. मी तुमची वाट बघत आहे. अबोली मनातल्या मनात त्याला आवाज देत होती. इकडे अग्नेय ते दोघं काय निर्णय घेतात त्याचाच विचार करत होता. त्याच्या चेहऱ्यासमोर सारखा अबोलीचा चेहरा येत होता. ती त्याची वाट बघत असेल, त्याच्या काळजीने तिने घर डोक्यावर घेतलं असेल या विचाराने तो टेन्शनमध्ये आला होता. अबोली, मी लवकरच तुझ्याकडे परत येईल. तोपर्यंत तू तुझी आणि आपल्या बाळाची काळजी घे. तो तिचा चेहरा डोळ्यासमोर आणून म्हणाला. मी माझी आणि आपल्या बाळाची काळजी घेईल, पण प्लीज तुम्ही लवकर या, ती मनात म्हणाली.
जणू त्या दोघांचं मन एकमेकांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवत होतं. दूर असूनही ते जवळ होते. पहाटेचे चार वाजले होते. तरी अबोली तिथेच बसून एकटक दरवाजाकडे बघत होती. मृदुला यांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण तिने त्यांना काहीच उत्तर दिलं नाही. तिला फक्त आता तिच्या मिस्टर सहस्त्रबुद्धे यांचा आवाज ऐकायचा होता. त्यांच्या मिठीत शिरायचं होतं. ती खूप व्याकुळतेने त्यांची वाट बघत होती. तिला आता फक्त त्यांना बघायचं होतं. ते नाही तर ती नाही. ती तिथे असूनही नव्हती. तिचं सगळं लक्ष, मन तिच्या मिस्टर सहस्त्रबुद्धेंकडे होतं. अनिशा, काही माहीत पडलं का? मृदुला अनिशाला म्हणाल्या तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. मृदुला यांनी डोक्याला हात लावला. रंजना देवघरात जाऊन बसल्या. हात जोडून देवाकडे प्रार्थना करत होत्या. माझ्या मुलाला सुरक्षित ठेव म्हणून त्या देवाला विनवणी करत होत्या. सूर्या कुठे असेल रे माझा अग्नी? रणजित डोक्याला हात लावून बसले. ते आणि सूर्यजित दोघं भाऊ पोलिसांच्या मदतीने अग्नेयला शोधत होते. आदल्या दिवशीच्या सकाळपासून तो गायब होता. आता दुसरा दिवस लागला तरी त्याचा काही तपास लागला नाही म्हणून ते टेन्शनमध्ये आले. दादा, तू आपल्या अग्नीला ओळखत नाही का? तो कुठेही असला तरी स्वतःला सुरक्षित ठेवेल. तू फक्त आता अग्नीवर विश्वास ठेव. त्याला आपल्यासाठी परत यावंच लागेल, सूर्यजित म्हणाले. रणजित आणि सूर्यजित यांना ज्या लोकांवर डाऊट होता त्या सगळ्यांची पोलिसांनी चौकशी केली. पण त्यातल्या एकानेही अग्नेयला काही केलं नव्हतं. तसे त्यांच्याकडे पुरावेही मिळाले नाही. इतकंच नाही तर कुठे काही ॲक्सिडेंट झाला का याची माहिती पोलीस काढत होते. त्यामुळे रणजित यांचा जीव खालीवर होत होता. कृतिका, त्या सहस्त्रबुद्धेला सोडून दे. पोलीस सगळीकडे त्याचा शोध घेत आहे. त्यांची सगळी माणसं जागोजागी पसरली आहे. तू पकडल्या जायच्या आत हा देश सोडून निघून जा आणि त्यालाही सोडून दे. पलीकडून एक व्यक्ती कृतिकाला म्हणाला. नो वे. मी त्याला इतक्या सहजासहजी सोडणार नाही, ती चिडून म्हणाली. तुला एकटीला मरायचं असेल तर मर. पण आत्ता या क्षणापासून मी तुला ओळखत नाही. समजलं? तो व्यक्ती रागात बोलला आणि फोन कट केला. याची हिंमत फक्त बाईला बेडवर आणण्यापुरतीच, कृतिका कट झालेल्या फोनला बघून रागात म्हणाली. सकाळी सूर्याचा प्रकाश जसा घरात आला त्या प्रकाशाबरोबर अबोलीच्या मिस्टर सहस्त्रबुद्धेंनी घरात एंट्री घेतली. अबोलीचे डोळे भरून आले. ती ज्याची आतुरतेने वाट बघत होती तो तिच्या समोरून चालत येत होता, तेही हसत. ती पटकन उठायला लागली. अबोली, तू तिथेच थांब. मी येतो तुझ्याकडे. तू तिथंच थांब. ती पटकन उठून आपल्याकडे पळत येईल म्हणून तो घाबरला आणि तिला आहे तिथेच थांबायला सांगितलं.
त्याचा आवाज ऐकून सगळे पटकन हॉलमध्ये आले. अग्नेय पटकन अबोलीजवळ गेला. तो तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि तिला आपल्या मिठीत घेतलं तशी ती रडायला लागली. तिच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर हसू होतं. रंजना देवघरातून पळत बाहेर आल्या. अग्नी! त्या त्याच्याकडे आल्या तसं त्याने अबोलीला सोडलं आणि रंजना यांच्या गळ्यात पडला. रंजना रडायला लागल्या होत्या. तू ठीक आहेस ना? तू कुठे गेला होता? त्या त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अनिशाने लगेच समरला कॉल करून अग्नेय घरी आल्याचं सांगितलं. जीविका आणि प्रमिला अग्नेयच्या गळ्यात पडल्या. त्यांना रडू यायला लागलं. अबोली मृदुला यांचा हात पकडून उठली. तिचा आनंदी चेहरा बघून मृदुला यांना आनंद झाला. सगळ्यांना फोन करून कळवलं तसे सगळे धावत पळत घरी आले. दादा! गौरव डायरेक्ट आला आणि त्याला बिलगला. त्याला सुरक्षित बघून सगळ्यांच्या जीवात जीव आला. सगळेजण खुश झाले. रणजित, सूर्यजित, मुकेश, समर, दीपक एक एक करून सगळे त्याला भेटले. अग्नी, कुठे होता तू? रणजित यांनी विचारलं. माझ्या गाडीचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. त्यात माझा मोबाईल खराब झाला म्हणून तुम्हाला कोणाला कळवता नाही आलं. तो खोटं बोलला. त्याला कोणालाही घाबरून सोडायचं नव्हतं. ॲक्सिडेंट? तुम्हाला कुठे लागलं का? अबोली पॅनिक झाली. नाही, मला काहीच झालं नाही. तो तिला जवळ घेऊन म्हणाला. अग्नी, तू खरंच सांगत आहे ना? तुला खरंच कुठे लागलं का? रंजना म्हणाल्या. मॉम, मी ठीक आहे. तो हसत म्हणाला तशा त्या रिलॅक्स झाल्या. आता त्याला आराम करू द्या. तुम्ही सगळे आराम करा. कालपासून कोणीच आराम केलेला नाहीये. जा. रणजित म्हणाले तसे सगळे आराम करण्यासाठी गेले. अग्नेय आणि अबोली रूममध्ये आले. ती शांतपणे त्याला बघत होती. अबोली, मी ठीक आहे. त्याने तिला मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अबोलीला पोटामुळे त्याला घट्ट मिठी मारता येत नव्हती म्हणून त्याने तिला फिरवलं आणि मागून मिठी मारली. बाळासहित. I am sorry सोना. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. त्याने तिला खूप मिस केलं. तिचं पहिले डोहाळे जेवण मिस झालं. त्याचं त्याला वाईट वाटत होतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही सॉरी का म्हणता? तुम्ही प्रॉब्लेममध्ये फसला होता म्हणून काल वेळेत घरी येऊ शकले नाही. प्लीज तुम्ही सॉरी बोलू नका. ती म्हणाली तसं त्याने तिच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटले. अबोली, मी खूप थकलो आहे. फ्रेश होऊन येतो. तो म्हणाला. हं, ठीक आहे. ती म्हणाली तसा तो फ्रेश होण्यासाठी गेला.
अग्नेयने शॉवर चालू केला आणि गरम पाणी अंगावर घेतलं. तसं त्याचं जड पडलेलं अंग हलकं झालं. त्याच्या मानेला थोडं चुणचुण झालं. त्याने हात लावला पण तिथे त्याला थोडं दुखलं. अंघोळ करून तो टॉवेलवर बाहेर आला तर अबोली त्याच्यासाठी काहीतरी खायला आणायला गेली होती. त्याचे कपडे घालून झाले तेव्हा अबोली कमलसोबत आली. तिने अग्नेयसाठी नाश्ता आणला होता. कमलने नाश्त्याचा ट्रे तिथेच ठेवला आणि ती निघून गेली. तुम्ही नाश्ता करा आणि आराम करा. अबोली तिथल्या सोफ्यावर बसली. तो पण तिच्या बाजूला बसला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुमच्या मानेला इथे काही टोचलं आहे का? थोडी सूज आली आहे. तो नाश्ता करत होता. अबोली त्याच्या शेजारी बसली असल्यामुळे तिला त्याच्या कानाखाली थोडं सुजलेलं दिसलं. काहीतरी टोचले असेल. थोड्या वेळाने समरला दाखवतो, तो म्हणाला. अग्नेयने नाश्ता केला आणि गॅलरीत जाऊन पाच एक मिनिटं कोणाशी तरी बोलून आत आला. अबोली. तो बेडवर झोपला आणि अबोलीला त्याच्याजवळ येण्यासाठी खुणवलं. अबोली हळूच त्याच्या जवळ जाऊन झोपली तसं त्याने तिला पाठीमागून मिठीत घेतलं. अबोलीला त्याच्या मिठीत रिलॅक्स वाटलं. काही वेळाने ती झोपून गेली. सोडा मला, कृतिका जोरजोरात ओरडत होती. ज्या ठिकाणी अग्नेयला बांधून ठेवलं होतं तिथेच आता तिला बांधलेलं होतं. ए, किती ओरडते, जरा शांत बसत नाही, मन्या म्हणाला. तुम्ही दोघांनी मला धोका दिला. इतके पैसे देऊन माझ्याशीच गद्दारी केली? ती चिडून त्या दोघांना म्हणाली. तू फक्त आम्हाला पैसे दिले आणि ज्याला आम्ही इथून सोडवलं तो आम्हाला एक चांगलं जीवन देणार आहे, नंद्या म्हणाला. तो बोलला आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला? ती म्हणाली. हो, कारण त्याचे डोळे खरं बोलत होते. आजपासून आम्ही त्याच्यासाठी काम करत आहोत आणि पुढेही करणार, मन्या म्हणाला तशी ती हसली. कशावरून की तो तुम्हाला एक चांगलं जीवन देणार आहे? ती हसत म्हणाली. आमच्या मुलांचे ॲडमिशन एका चांगल्या स्कूलमध्ये झाले. आमची राहण्याची सोय करण्यात आली. नंद्याने तिला ॲडमिशन झालेला फॉर्म दाखवला. तो तुम्हाला फसवत आहे, ती म्हणाली. पण या दोघांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आता इथून कसं सुटायचं तू बघ, आम्ही चाललो, बाय, मन्या म्हणाला तसा तिला धक्का बसला. कसं सुटायचं म्हणजे? तुम्ही मला बांधून ठेवलं आहे. सोडा मला. मला इथून जाऊ द्या नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. ती त्यांच्यावर ओरडली तसा नंद्या आणि मन्या हसायला लागले. आधी इथून सुटून तर दाखव. तू सुटली तर वाचली, नाहीतर इथेच सडून मर, कारण तू त्याच लायकीची आहे, मन्या म्हणाला आणि ते दोघं तिथून निघून गेले. कृतिकाला तर काय करावं तेच कळत नव्हतं. तिने सुटण्याचा खूप प्रयत्न केला पण तिला सुटता आलं नाही. अग्नेय सहस्त्रबुद्धे, मी सोडणार नाही तुला. याचा बदला मी घेऊनच राहील.
आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.